मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सोलापूर नगरी सज्ज झाली असून बुधवारी लाखो मराठ्यांचं भगवं वादळ एकवटणार असल्यानं सर्वांचंच याकडे लक्ष लागून राहिलं आहे.
मराठा व कुणबी एकच सगळे करावा या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनांतर्गत शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सोलापुरातून होणार असून या शांतता रॅलीसाठी जरांगे पाटील यांचं दुपारी 12 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकात आगमन होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन त्यानंतर ते रॅलीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर याच ठिकाणी उभे असलेल्या भव्य व्यासपीठावरून ते समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. या शांतता यात्रेची संपूर्ण जय्यत अशी तयारी करण्यात आली असून ठिकठिकाणी जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी भव्य स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संभाजी महाराज चौक ते बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत जरांगे पाटील यांच्या स्वागताचे डिजिटल बॅनर मराठा क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं उभारण्यात आले आहेत. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संभाजी महाराज चौक, बाळीवेस तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत 12 तासासाठी वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. ही वाहतूक इतर मार्गाने वळवण्यात आली असून शांतता यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी डॉक्टर कुमार आशीर्वाद यांनी त्यांच्या अधिकारात शहरातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. तसे आदेश देखील त्यांनी काढले आहेत. महिलांसाठी बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून लाखोंचा जनसमुदाय पाहता सकल मराठा क्रांती मोर्चाच्या संयोजन समितीच्या वतीनं महिलांची विशेष काळजी घेण्यावर भर देण्यात आला आहे. त्यांच्यासाठी परिसरातील हॉटेल्स आणि इतर घरांमध्ये स्वच्छतागृहाची सोय करण्यात आली आहे. दरम्यान मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं या एकूणच कार्यक्रमाचं सूक्ष्म नियोजन करण्यात आलं असून पोलीस आणि पालिका प्रशासनाच्या मदतीनं अत्यंत जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. दरम्यान मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अमोल शिंदे यांनी 1 लाख लाडू बनवण्याचं काम हाती घेतलं असून ते अंतिम टप्प्यात आलं आहे. मराठा शांतता यात्रेत सहभागी होणाऱ्या समाज बांधवांना 1 लाख बुंदी लाडूंचं वाटप करण्यात येणार आहे. याचबरोबर केळी तसंच चिवडा देखील वाटप केला जाणार आहे. यासाठी गेली 2 दिवस सुमारे 500 महिला आणि पुरुष लाडू बनवण्याचं काम करत असून 1 ट्रक केळी, चिवडा आणि तब्बल 1 लाख लाडू वाटप करण्यात येणार असल्यानं स्वयंसेवकाच्या माध्यमातून याचं देखील सूक्ष्म नियोजन करण्यात आलं आहे. मनोज जरांगे सोलापुरात काय बोलणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.
ते 8 लाख लोक या मोर्चामध्ये सामील होतील. या नियोजनामध्ये आम्ही 1 लाख पाण्याचे बॉटल असतील, 1 लाख फ्रूट पॅकेट असतील, अशा पद्धतीनं की जेणेकरून येणाऱ्या बांधवाची सोय, कारण का 4 ते 5 तासपेक्षा जास्त माणूस इथं राहणार आहे, तर अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. 11 वाजता मनोजदादा संभाजी महाराज पुतळ्यापाशी येतील, तिथं त्यांचं भव्य स्वागत होऊन संभाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर रॅलीच्या स्वरूपाने ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत येतील, तिथं त्यांची भव्य सभा होईल.
त्यांनी जरांगे साहेब उद्या हे सगळ्या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय उलथापालथ करता येईल किंवा भविष्यात विधानसभेच्या काय करता येईल या बाबतीत ते घोषणा करण्याची शक्यता वाटते, कारण सगळ्यांच्या नजरा त्यांच्या घोषणेकडेच आहेत. कारण पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात असल्यामुळे खूप मोठं महत्त्व या रॅलीला आहे. त्यामुळं आम्हाला सुद्धा ते काय आदेश देतील येणाऱ्या विधानसभेत किंवा येणाऱ्या काळात त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा उत्सुक आहोत.
मनोज जरांगे पाटील यांच्या शांतते रॅलीसाठी मराठा समाजातील सर्व समाज बांधव बंधू भगिनींनी रस्त्यावर उतरून आपला आक्रोश व्यक्त करावा व उद्याच्या रॅलीसाठी सर्व समाज बांधव हे शांततेत, सुरक्षित व व्यवस्थित येतील व व्यवस्थित आपल्या घरी पोचतील याची काळजी सर्व समाज बांधवांनी घ्यायची आहे. उद्याच्या रॅलीसाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी पंढरपूर असो, अक्कलकोट असो, माढा असो, माळशिरस असो, या ठिकाणी जाऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी समाज बांधवांसाठी नियोजना बैठका घेतल्या. त्या नियोजन बैठकीमध्ये प्रत्येक समाज बांधव हा फक्त आतुर आहे की 7 तारखेचा दिवस कधी.
सोलापुरात लाखो लोक जरी आले, जरी पाण्याच्या बाटल्या असू द्या, कचरा जरी पडला तर आम्ही महापालिकेच्या माध्यमातून, स्वयंसेवकाच्या माध्यमातून कचरा सुद्धा आम्ही साफ करणार आहे. त्यामुळे येणारा उद्याचा दिवस सुवर्ण सोन्यानं लिहिण्याला असेल आणि लाखो लोक सोलापूरात मनोजदादा जरांगे यांचं भाषण ऐकणार आहेत आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी संपूर्ण राज्यातल्या मराठा बांधवाची मागणी असून उद्याचा दिवस हा बोधना भूतना भवितव्य असेल आणि आमचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ असू द्या, सगळे कार्यकर्ते असू द्या, सर्व आम्ही पक्षाचे डोळे बाहेर ठेवून समाजाला आरक्षण मिळावं आणि म्हणून आम्ही सगळे अहोरात्र झटत आहोत.
या आरक्षणाच्या लढ्याची मुहूर्तमेढ वटवृक्षात होऊन उद्याच्या 7 तारखेला जरांगे पाटील सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातून वाडा वस्तावरून लाखोंच्या संख्येनं समाज बांधव या सोलापूर नगरीत येत आहे. येणाऱ्या समाज बांधवांची व्यवस्था आयोजन समितीच्या वतीनं पूर्णपणे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आजचा पूर्ण दिवस आणखी बाकी आहे. उर्वरित राहिलेली जी काही नियोजित कामं असतील ती पूर्णत्वास या आज रात्रीपर्यंत होतील.